श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, कान देऊन ऐका. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट स्पष्टच सांगतोय. जर तुम्हाला खरोखरच तुमचं नशीब बदलताना पाहायचं असेल तर, तुमच्या सत्य ऐकण्याची हिंमत असेल तर आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ तुमच्या भाग्याची दिशा बदलेल. हे काही सामान्य राशी भविष्य नाही, हा शनी महाराजाचा आदेश आहे. आणि हो, माता दुर्गा मातेची आणि शनिदेवाची शपथ घ्या की तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडणार नाहीत. पूर्ण बघा, लक्ष देऊन ऐका आणि जर मनापासून काही जाणवले तर जय शनिदेव असं 3 वेळा कमेंट करून लिहा. नंबर 7, जी व्यक्ती ही शपथ घेऊन पूर्ण करेल तिच्या जीवनातून दुःख, संकट, गरिबी स्वतःहून पळून जातील. आता तयार व्हा, कारण आज मी जे काही सांगणार आहे हे ऐकून तुमचा आत्मा थरथरेल, पण तुमचं नशीब मात्र चमकेल. कुंभ राशीच्या जातकांनो नमस्कार. आम्ही मनापासून तुमचे आमच्या आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय. तुम्हाला सांगतो की उद्यापासून तुमच्या जीवनात 3 मोठ्या आणि अद्भुत अशा घटना घडणार आहेत. आनंदाच्या बातमी असतील, आनंदाची बातमी. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आता तुमच्या जीवनात फक्त आनंदच आनंद असणार आहे. पण लक्षात ठेवा, हा व्हिडिओमध्ये सोडू नका, कारण जो रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे ते फक्त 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 आणि फक्त तुमच्यासाठी आहे. शनी महाराजांचे हे 3 गुप्त संदेश संपूर्ण तुमचं जीवन बदलू शकतात. जे कोणी माता दुर्गा मातेचे खरे भक्त असतील त्यांनी लगेच या व्हिडिओला एक प्रेमाचा लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा, जय माता लक्ष्मी असं 3 वेळा लिहा, जेणेकरून माता दुर्गेचा, माता लक्ष्मीचा थेट आशीर्वाद तुमच्या घराच्या अंगणात बरसेल. आता जरा सावध व्हा, कारण शनिदेवाने तुमच्यासाठी 3 रहस्यमय संदेश पाठवले. ज्या गोष्टी 7 जन्मात घडल्या नाही त्या आता येणाऱ्या 7 दिवसात घडतील. वरच्या देवाच्या न्यायालयात उशीर होतो पण अंधार नाही मित्रांनो, कारण आता वेळ बदलली आहे. शनी महाराजांनी यावेळी तुमच्या बाजूने स्पष्टच असा निर्णय दिलाय. ज्या लोकांनी तुम्हाला रडवलंय तेच आता तुमच्या चरणावर लोळण घेतील. जे लोक तुमच्या पाठीमागे तुमची निंदा करत होते, तुम्हाला नाव ठेवत होते, तेच आता तुमच्या स्तुतीची गाणे गातील. आता तुमच्या नावाचा डंका प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कोपऱ्यात वाजेल. जे लोक कधी तुमचा मुस्कान मिटवण्याचा प्रयत्न करत होते ते आता तुमच्या यशाच्या तेजाने जळतील, कारण शनी महाराज न्यायप्रिय आहेत. यावेळी न्याय तुमच्या बाजूने उभा राहील. आता तुमच्या जीवनात 3 स्पष्ट संकेत उतरणार आहेत, जे मी सांगतोय दिव्य संकेत. एक जो तुम्हाला धन देईल, तर दुसरा तुमच्या शत्रूला नष्ट करेल आणि तिसरा जो तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडेल. पण त्यासोबतच एक चेतावणी देखील आहे. येणाऱ्या 7 दिवसात तुम्हाला 3 गोष्टीची काळजीसुद्धा घ्यावी लागेल.
पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही आपल्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. जे लोक गोड बोलतात ते सर्वात जास्त जखम देतात. तुमचा एखादा जवळचा माणूस आहे जो तुमच्या यशावर जळतोय, त्यावर लक्ष ठेवा, कारण तोच तुम्हाला नुकसान पोहोचू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या योजना कोणासही सामायिक करू नका, म्हणजे कुणालाही सांगू नका. जोपर्यंत यश पूर्ण तुमच्या हातात येत नाही, तुम्ही काय करणार आहात हे कुणालाही अजिबात सांगू नका. कारण जेव्हा लोक तुमचं तेज पाहतात, तुम्ही पुढे जाण्याचं बघतात, तेव्हाच ते तुमच्यासाठी अंधार निर्माण करतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या क्रोधावरती नियंत्रण ठेवा. येणाऱ्या दिवसात असा क्षण येईल जेव्हा घरात एखादी परिस्थिती निर्माण होईल, कोणताही जवळचा व्यक्ती तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करेल आणि जर तुम्ही यावेळी राग दाखवला तर त्याचे परिणाम मात्र मोठे होऊ शकतील. म्हणूनच कोणीही किती आलात तुम्हाला चेतावणी दिली तरी शांत राहा, हसा आणि शांत राहा, कारण शांतीमध्ये दडलेली आहे शक्ती. आता या घटनेबद्दल बोलूया मित्रांनो. येणाऱ्या 7 दिवसात तुमचं जीवन बदलू शकतील अशा 3 घटना कोणत्या लक्षात घ्या. पहिली घटना आहे धनलाभाशी जोडलेली. जी कामे आतापर्यंत अडकलेली होती ती अधिक वेगाने तुमच्या पुढे जातील. वेगवेगळ्या दिशाने धनाचे आगमन होईल. तुमची मेहनत आता रंग आणणार आहे. तर दुसरी घटना आहे तुमच्या परमशत्रूबद्दल. जो जुना शत्रू आहे तुमचा तो पराभूत होणार आहे. ज्या व्यक्तीने तुमचा पाठी मागे चाल खेळली, तुम्हाला नावं ठेवले, तुमच्या कटकारस्थान केले, तो आता त्याच्या कर्माची शिक्षा भोगेल. शनी महाराजांची दृष्टी आता त्याच्यावर पडली आहे आणि आतापासून तुमचे शत्रू तुमच्या डोळ्यात बघायला घाबरतील. आणि तिसरी घटना म्हणजे तुमचा आत्मविश्वासाचा पुनर्जन्म होईल. जे आता तुमच्यापासून दूर गेले होते, ज्यांनी तुम्हाला चुकीचे समजले होते, ते आता तुमच्याकडे परत येतील, म्हणतील आम्हाला माफ करा. पण लक्षात ठेवा, या शुभ काळासोबतच राहूची चाल देखील सक्रिय होते. पाणी, आग, विजेशी जोडलेल्या वस्तूपासून सावध राहा. कोणत्याही प्रकारची बेवारस कृती करू नका. जर तुम्ही समजूतदारपणा आणि संयम कायम ठेवला तर प्रत्येक मोठी संकट टळतील. आता एक अत्यंत प्रभावी उपाय ऐका. शनिवारी रात्री एका लोखंडी वाटीत मोहरीचे तेल भरा, त्यात तुमचा चेहरा पहा आणि ते तेल मंदिराबाहेर दान करा. असे केल्याने शनी महाराजाचा कोप शांत होतो आणि जीवनातील अडचणीसुद्धा दूर होतात. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या तस्त असाल मित्रांनो, तर सोमवार किंवा शनिवार दोन दोन मूठ गहूमध्ये 2 केसरचे धागे आणि 11 तुळशीची पाने मिसळून घ्या. हे मिश्रण पिठात मिसळा आणि त्याची भाकरी बनवून खा. माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनाचा प्रवाह सुरू होतो.
लक्षात घ्या. यासोबतच शुक्रवार हा लाल कपड्याने गुंडाळलेले चांदीचे नाणे मातीच्या भांड्यात ठेवून त्यावर गहू व तांदूळ भरल्याने ते घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवा. यामुळे धनवृद्धीचे हे अचूक व प्राचीन असे उपाय आहेत. आता बुध आणि शुक्र यांच्या प्रभावाविषयी बोलू तुमच्या राशीबद्दल. जर तुमच्या जीवनात गैरसमज वाढले असतील, लोक तुमच्या भावना समजत नसतील किंवा नात्यामध्ये थंडपणा आला असेल तर बुधवारी 5 मूठ हिरवी हिरवी मुग जे असतात ते कोणत्याही मंदिरात दान करा आणि शुक्रवारी नेहमी एक चांगलं घड्याळ घाला. थोडासा सुगंध लावून घराबाहेर पडा आणि पांढरा रुमाल तुमच्या खिशात ठेवा. हे उपाय बुध आणि शुक्राला संतुलित करतात आणि जीवनात प्रेम, आकर्षण आणि स्थिरता आणतात. तुमच्या सर्वात मोठी वेदना ही आहे की लोक तुमचं सत्य समजत नाहीत, पण आता ईश्वर स्वतः इच्छितात की तुमचा प्रकाश प्रत्येक अंधार मिटून टाकेल. जे लोक तुम्हाला रोखत होते तेच लोक आता तुमच्या नावाची चर्चा करतील. माता दुर्गेच्या कृपेने, लक्ष्मीच्या कृपेने आता आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुमच्यावर ते बरसणार आहेत. तुमच्या जीवनात जो अंधार होता तो आता हळूहळू मिटणार आहे. तुमचं नशीब आता पूर्ण पलटी मारणार आहे. फक्त एकच काम करा, या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. 3 वेळा जय शनिदेव, जय माता लक्ष्मी असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं हृदय अत्यंत संवेदनशील आहे आणि याच कारणामुळे तुम्ही वारंवार भावनाच्या आहारी जाऊन फसवले जाता. ज्याच्याशी जोडलेली तुमची दुसरी मोठी अडचण ही आहे की तुम्ही कोणालाही नाही म्हणू शकत नाही. तुमचा स्वभाव इतका कोमल आहे की कोणताही व्यक्ती त्याच्या दुःखाची गोष्ट सांगतो, पण ती खरी असो या खोटी, तुम्ही आतून विरघळून जाता. तुम्ही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता आणि इच्छा असूनही नाकारू शकत नाही. याच कारणामुळे तुम्ही अनेक वेळा मूर्ख देखील बनला आहात. समोरचा माणूस फक्त तुमचा उपयोग करत आहे हे तुम्हाला चांगले माहीत आहे, तरी तुम्ही नाही म्हणू शकले नाही. तुमच्या संसाधनाचा फायदा त्यांनी घेतला जातो, तुमच्या धनाचा वापर केला जातो. शेवटी तुम्ही रिकाम्या हाती उभे राहता, सर्व काही शांतपणे सहन करत. ही तुमची एक गहन वेदना आहे ज्यातून आता बाहेर पडणे अनिवार्य झालंय. आम्ही तुम्हाला हे सांगणार नाही की तुमचे हृदय कठोर करा, कारण तुमची प्रकृती तशी नाही. देवानेच तुम्हाला करुणामय आणि भावूक मन दिले आहे. तुम्ही कोणालाही परके मानत नाही आणि प्रत्येकाच्या दुःख सुखामध्ये सहभागी होता. पण आता तुम्हाला ही कला शिकावीच लागेल. आवश्यक पडल्यास नाही म्हणणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, नाहीतर हे जग तुमच्या या भलमानसाचा वारंवार फायदा घेईल. मग ते वेळ असो, धन असो किंवा संतुलित मानसिक संतुलनही. आता जाणून घेऊया की मनाशी जोडलेल्या या दोन्ही समस्या कशा प्रकारे सोडल्या जाऊ शकतात.
तुम्ही जे नाही म्हणू शकत नाही त्याचे ज्योतिषीय कारण देखील आहे. खरे तर तुमच्या भावनिक केंद्रावर प्रभाव टाकणारा ग्रह आहे बुध आणि तुमची असमर्थता म्हणजे इतरांना नाही म्हणू न शकण्याची प्रवृत्ती. यामागे आहे शुक्र. शुक्र आकर्षण आणि मोह निर्माण करणारा ग्रह आहे जो लोकांना तुमच्याकडे खेचतो, पण नंतर ते चाली चालतात. तर बुध एक भोळा मासूम प्रवृत्तीचा ग्रह आहे जो जगाच्या जटिलता समजून घेण्यात असमर्थ राहतो आणि सरळतेच्या जाळ्यात अडकून जातो. कारण तुमच्या जीवनात हे दोन्ही ग्रह प्रभावित आहेत, बुध आणि शुक्र. यामुळे तुम्हाला वारंवार हानी सोसावी लागत आहे. बुध वाणी आणि व्यवसाय उत्पन्नाच्या साधनाशी संबंधित आहे, तर शुक्र तुमच्या इच्छा, भोगविलास आणि आकर्षणाशी जोडलेला आहे. आता वेळ आली आहे तुम्ही या दोन्ही ग्रहांना संतुलित ठेवण्याची. मित्रांनो, बुध हा ग्रह जो तुमच्या मनाला संतुलन प्रदान करतो, तुमच्यासाठी खऱ्या प्रेमाची भावना जागृत करतो आणि त्या लोकांना तुमच्या जीवनात आणतो जे तुम्हाला खरोखरच आपले मानतात. तेव्हा बुध अनुकूल असतो तेव्हा तुमचा सरळ स्वभावच तुमचे वरदान बनवतो. पण जर हा ग्रह पीडित झाला तर ही सरळता त्रासाचे कारण बनते. ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता ते तुमच्यापासून दूर जातात, तुमच्या चांगुलपणाचा चुकीचा अर्थ काढतात आणि तुमची भलाई देखील उलट परिणाम दाखवू लागते. म्हणूनच आता वेळ आहे तुम्हाला आपल्या बुधाला मजबूत करण्याची. तर करायचे काय आहे लक्ष द्या. हिरव्या रंगाशी जोडलेल्या वस्तूचे दान करणे सुरू करा. तुम्ही हिरवे वस्त्र, हिरव्या रंगाचा रुमाल किंवा हिरवी मूगडाळ कोणत्याही गाईला खाऊ घाला किंवा मंदिरात भेट देऊ शकता. तेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा सोबत एक हिरव्या कपड्याची पिशवी घेऊन जा आणि त्यात 5 मूठ किंवा 5 किलो हिरवे मूग भरून घेऊन जा. हे दान कोणत्याही मंदिरात करा आणि ही प्रक्रिया सलग 5 बुधवारपर्यंत पुन्हा करा. तुम्ही स्वतः पाहाल की तुमच्या मनाला एक विशेष आराम मिळत आहे. तुम्हाला आतमध्ये शांती जाणवेल आणि कामकाज किंवा करिअरमध्ये अशी सुधारणा होईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हा उपाय अत्याधिक असरकारक आहे आणि जर तो बुधवारी श्री गणेशाच्या मंदिरात केला तर त्याचा प्रभाव अधिक पटीने देखील वाढतो. तर अशा प्रकारे आता मागे वळून पाहू नका. आलेल्या प्रत्येक संधीला उत्साहाने स्वीकारा आणि तुमच्या यशाच्या शिखराकडे कूच करा. तुमचे भविष्य तेजस्वी आणि समृद्ध आहे. जाता जाता व्हिडिओला लाईक करा. महादेवाचा आणि शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय शनी देव कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने लिहा. रोजचे कुंभ राशी संबंधी भविष्यफळ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.